आणि हा आपला वन रूम किचन दोनशे स्क्वेअर फीटचं. यामध्ये full tiles, designer paint, P O P हे सर्व दिलेलं आहे. हा आपला जे वन रूम किचन आहे दोनशे स्क्वेअर फीटचं आहे. हॉल, किचन, टॉयलेट, बाथरूम. हा आपला बघा सुंदर आणि स्पेशियस हॉल. वरती मस्त पी ओ पी दिलेली आहे, लाईट कनेक्शन वगैरे सर्व दिलेलं आहे. इकडे आपलं व्हेंटिलेशनसाठी विंडो, कन्सील वायरिंग. घराची दिशा जे आहे ते ईस्ट वेस्ट आहे. खाली वर्टिफाईड टाईल्स. ही आपली मेन वॉल आहे, यामध्ये पण कन्सील वायरिंग दिलेली आहे. टी व्ही फ्रीजसाठी जागा. आता तुम्हाला किचन दाखवूया. किचन पण बघा एकदम स्पेशियस आहे. सर्व्हिस प्लॅटफॉर्म, व्हेंटिलेशनसाठी विंडो. घराचे हाईट जवळजवळ दहा ते अकरा फूट आहे. वरती पाण्याची टाकी जागा. हा आपलं बाथरूम. बाथरूममध्ये फुल टाईल्स दिलेली आहे, कन्सील वायरिंग, प्लंबिंग केलेली आहे. पाण्याची सोय दोन टाईम दिलेली आहे पिण्याचं. हा आपलं टॉयलेट. टॉयलेटमध्ये व्हेंटिलेशनसाठी विंडो, पाण्याचं कनेक्शन वगैरे सर्व दिलेलं आहे. कन्सील वायरिंग. दोनशे स्क्वेअर फीटचा वन रूम किचन साडेनऊ लाखाला आहे आणि तीनशेचा वन बी एच के आहे ते तुम्हाला साडे चौदाला जाईल. पन्नास टक्के लोन करून जातो. हा आपला वॉश बेसिन, खाली सामान ठेवण्यासाठी जागा. स्टेशनपासून अडीच किलोमीटर आहे. मित्रांनो, यामध्ये आम्ही पन्नास टक्के तुम्हाला लोन करून देतो. पन्नास टक्के तुम्हाला पहिले भरावं लागेल. वन रूम किचनसाठी चार ते पाच लाख रुपये आणि वन बी एच केसाठी सात ते आठ लाख रुपये. स्टेशनपासून अडीच किलोमीटर आहे. येणे जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा अवेलेबल आहे. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप आभार. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.